चक्क नरबळीच्या संशयावरून खड्डा उकरला तर पोलिसांना पुढील गोष्टी सापडल्या. सांगोला तालुक्यातील घटना, अंधश्रद्धेतून घडला प्रकार. नरबळीच्या संशयावरून पोलिसांनी ग्रामस्थांच्या उपस्थितीत हळदी कुंकू शेंदूर असंख्य टाचण्या टोचलेल्या उलटी बाहुलीसह पूजाविधी केलेला खड्डा उकरून पाहिला असता सुमारे 20 ते 25 दिवसाचे जनावराचे लहान पिल्लू गळा कापून अंधश्रद्धेतून पुरलेचा धक्कादायक प्रकार शनिवारी सकाळी 8:45च्या सुमारास महोद तालुका सांगोला येथील इरिगेशन कॉलनी नजीक उघडकीस आल्याने हा प्रकार करणी भानामतीचा तर नसेल ना अशी शंका उपस्थित होतीये. याबाबत अधिक माहिती अशी की महोद येथील व्यसनमुक्ती संघटनेचे सामाजिक कार्यकर्ते मोहन जाधव हे शनिवारी सकाळी 8च्या सुमारास त्यांच्याकडील असलेल्या खिलारी गायी बटईने घेतलेल्या शेतात बांधण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांना शेतात खड्ड्यावर शेकडो लिंबे, नारळ, पान सुपारी, हळकुंडे, भाकरीची चवड, हळदी कुंकू, शेंदूर व असंख्य टाचण्या लावलेली बाहुली, उलटी टोचलेली उदबत्त्या असे पूजेचे साहित्य निदर्शनास आले. यावेळी जाधव यांनी बारकाईने पाहणी करून सदरचा प्रकार नरबळीचा तर नसेल ना या संशयावरून त्यांनी घाबरून तातडीने पोलीस पाटील प्रभाकर कांबळे यांना मोबाईलवरून फोन करून सांगितलं. पोलीस पाटील यांनी याबाबतची माहिती सांगोला पोलीस स्टेशनला दिली. घटनेचे गांभीर्य ओळखून उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक भीमराव खनदाळे तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत जाधव, फौजदार कल्याण ढवणे तसेच फौजदार संजय बगाडे पोलीस फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. यावेळी पोलिसांनी ग्रामस्थांच्या उपस्थितीत तो खड्डा उकरून पाहिला असता खड्ड्यातून खूप दुर्गंधी येत होती. खड्ड्यात 20 ते 25 दिवसाचे जनावराचे लहान पिल्लू गळा कापून पूजाविधी करून पुरल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. पशुवैद्यकीय अधिकारी नरोटे यांनी मृत पिल्लाचे शवविच्छेदन केले. पोलिसांनी सदर घटनेचा पंचनामा करून पूजाविधी सर्व साहित्य जप्त केले. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत जाधव करीत आहेत. अज्ञात कुणीतरी अमावस्येच्या दिवशी अंधश्रद्धेतून हा प्रकार केला असावा, मात्र ज्याने कोणी हा केला त्याचा तपास होऊन संबंधितावर गुन्हा दाखल करावा, असे प्रकार पुन्हा घडू नयेत यासाठी समाजात जनजागृती व्हावे असे मत व्यसनमुक्ती संघटना महोदचे शाखा प्रमुख मोहन जाधव यांनी व्यक्त केले. यावेळी पोलीस निरीक्षक भीमराव खनदाळे यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले की महोद येथील सुरुवातीला नरबळीचा प्रकार वाटल्याने सदर खड्डा उकरून पाहिला असता खड्ड्यात जनावरांचे लहान पिलू मृतावस्थेत मिळून आले. सदर प्रकार कोणी कोणी व कोणत्या उद्देशाने केला याची सखोल चौकशी केली जाईल व सदर पिलाचा कधी मृत्यू झाल्याबाबत, कधी व केव्हा मृत्यू झाल्याबाबत पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडून अहवाल प्राप्त झाल्यानंतर अज्ञाताचा शोध घेऊन त्याच्यावर कायद्यानुसार गुन्हा दाखल केला जाईल असे त्यांनी यावेळी सांगितले.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. NABH नामांकन प्राप्त सेवा. नॅब I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित, सांगोले. वेळ सकाळी 11 ते 2, प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर 9921770055.